लोकसभेसाठी महायुतीचं जागा वाटप ठरलं, फॉर्म्युलावर दिल्लीत होणार शिक्कामोर्तब, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात उद्या आदित्य ठाकरे यांचा दौरा, शिवसेना शाखांना देणार भेट, कार्यकर्त्यांशी संवादही साधणार. चिपळूणमधील दगडफेक प्रकरणी ठाकरे गट आणि भाजपच्या कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल, तीनशे ते चारशे कार्यकर्त्यांविरोधात कारवाई. पंकजा मुंडे यांच्या वैद्यनाथ साखर कारखान्याला आता पीएफ कार्यालयाची नोटीस, कर्मचाऱ्यांची एकसष्ट लाख थकीत पीएफ न भरल्यानं नोटीस. आजपासून दिल्लीत भाजपचं राष्ट्रीय अधिवेशन, मोदी देणार विजयाचा महामंत्र, सर्व राज्यांमधील पदाधिकारी दिल्लीमध्ये दाखल. आरक्षणाच्या वेगवेगळ्या भूमिका मांडून मराठा समाजात संभ्रम निर्माण करू नये, जरांगे पाटील यांचा सरकारला इशारा. पुणे नाशिक महामार्गावर पेठ घाटात तिहेरी अपघात, अपघातानंतर कारने अचानक घेतला पेट, तिघांचा होरपळून मृत्यू तर एक गंभीर जखमी.